चावला फेकून दिला.
मनोज
धर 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 सोडू नको, सोडला असं बघ.
मस्त
हॅलो, हा
भारी आहे ना. तर नमस्कार मित्रांनो, मी मंदार गोसावी आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. मित्रांनो आज आपण आलेलो आहोत खेकडे पकडायला आणि आज आपण आहे ना हे बघा अशा दगडांखालून आपण खेकडे बाहेर काढणार आहोत. इकडे बघू शकता इथे आहे khekada. येईल येईल तो, तो आतमध्ये बिळणार आहे, आरामात येईल.
वेळ आहे ना, तो लपलाय बघ कसा.
चला मित्रांनो आपण आहे ना या खेकड्याला काढतोय.
यर बाबा यर, बघू ना, तुटला तर तुटला.
ते भरला सोडला त्याने, पकड त्याला, गेला.
हम्म बाबा तुझा आंगडा आता काय करू मी?
जबरदस्त. मित्रांनो बघा आपल्याला khekada नाही भेटला, त्याचा आंगडा भेटला. हे बघा त्याचा आंगडा आहे ना अजून पण जिवंत आहे. आतमध्ये हात टाकला ना तर चावेल अजून पण. बघा जिवंत आहे अजून. आपल्यासोबत इकडे अनिकेत पण आहे. अनिकेत बघा काय करतोय. अनिकेत काय करतोय?
मी ना खेकडे पकडतोय रे.
खेकडे पकडतोय.
हा
जबरदस्त. हे बघा हे बघा इथे बघा खेकडे आहेत बारीक बारीक.
हा बाई, इथे
आपल्याला मोठे पकडायचे आहेत पण हा खूपच छोटा आहे.
मोठे गेले रे घरामध्ये.
मित्रांनो इकडे बघू शकता तुम्ही आपल्याला इकडे अजून एक khekada भेटलाय. ए ए रुक जा रुक जा रुक जा.
चावल तुला पण. चावला फेकून दिला.
मनोज चावला मनोजला.
धर धर धर.
थांब थांब मी पकडतो मी पकडतो. कुठे चावला मनोज?
आई ग, हा बघ चेमटोला त्यांनी शाप.
मला बोल मला बोलवता थांब चावेल.
हा बघ एवढा मोठा.
हे बघा अनिकेतनी पकडला मस्त एकदम
अरे तो मोठ्या सिंग नाही धरला मला किती जोरात. आणि फार वेगळा आऊ
जबरदस्त. मित्रांनो बघा केवढा मोठा khekada आहे. त्याचा आंगडा बघा केवढा आहे, जबरदस्त
तेच काढला. हे थांब, त्याला धरू दे बस, नीट धर अनिकेत.
हा धरलंय.
जबरदस्त.
अरे तो असा चेपटला होतो बाय, होतो बाय.
दाखव अनिकेत. आहे रक्त काढला मनोजचा.
हो हो बुवाची.
अरे त्यांनी इथं धराल ना तर हा जो ही वरची स्किन आहे ना ही फाडला ना साल्याने. चावतो चावतो साल्या चावतो.
त्यांच्या बघा इथे मध्ये असं दाबायचा आणि मग हळूच पकडायची त्याला.
आणि चावून घ्यायचा. मातला अरे होतो,
हे बघा
हा ताकद आले आहे.
ताकद आली आहे.
जबरदस्त परफॉर्मन्स मनोजचा स्टार्टिंगचाच एकदम खतरनाक जबरदस्त.
एक नंबर परफॉर्मन्स मग.
टाली हो जाए टाली हो जाए इसके लिए.
हाँ, दिल खुश हो गया.
<laughs> दिल गार्डन गार्डन हो गया.
ये जो हाँ, ये जो खुशी है ना, मैं सबको देना चाहता हूँ.
मैं सबको देना चाहता हूँ. हा जो khekada आहे ना मित्रांनो आपल्या मनोजला चावला, आता आपण ह्याला ना हा वरून इथून फेकून देणार आहोत त्याला. ठीक आहे, एक दोन तीन.
वरती उडू ना म्हणतात हंडी.
हो जबरदस्त, खतरनाक रे, उडत पण नाही. मित्रांनो बघा सुंदर फुलपाखरू बसलाय आणि तो उडत पण नाही. किती भारी वाटतंय. आपण आता ना या ओहळाला जाणार आहोत वरती आणि पकडणार आहोत.
हे काय म्हणतात हतियार.
तिथे आपण काठी पण आणलेली आहे, या काठीला आपण गांडूळ लावणार आहोत. तो लगेच येईल, लगेच येईल तो पण, येईल येईल तो लगेच.
समोरच आहे ना मी तो.
छोटा आहे रे पण.
छोटे
छोटा आहे तो मनोज बिचारा, तो आला पण लगेच, तो आल्यावरून समजला.
जाऊ दे त्याला.
ते छोटे खेकडे आहेत ना ते लगेच धावत धावत येतात.
मॅच्युअर नाही ते, मॅच्युअर नाही.
त्यांना आपण फक्त दाखवलं ना गांडूळ तर पटकन येतात धावत. आपण आहे ना इथून हे दगड पहिले उचलून बघूया, छोटे मोठे, त्याच्यामध्ये असेल काही ना काहीतरी.
उचलायला घे. आणि छत्री जास्त कुठे लटकवत दिसतो.
नाही, हा खाली गेला, त्याच्यामध्ये काय नाही आहे. इकडे मनोज बघतोय खेकडा आहे की नाही. नो, हाय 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 हाय, चिंबोरी वाटतं.
अरे हा बघ. हा गिल्लर आहे, गिल्लर आहे. नाही नाही नाही, हा बघ, हा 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 आहे गिल्लर.
जबरदस्त मित्रांनो, आपल्याला इथे भेटलेला आहे khekada.
हे बघ अनिकेत, काय वाटतं का ह्याच्यात डिफरन्स आपले ह्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये?
हम्म. हा.
हे सपाट नाही राहत पाट, ह्याच्या ह्या पायदरामध्ये स रेडिश रेडिश राहतात.
जबरदस्त खेकडा आहे ना,
हम्म.
हम्म, आणि हा घेऊया आपण.
मस्त चिंबोरीसारखा आहे आणि मोठा साईज.
देऊ.
हे बघा काय भारी खेकडा आहे मित्रांनो, ते मस्त भेटला. आणि असेच आता मोठे मोठे आपण घेणार आहोत. हे टेस्टी खेकडे असतात. दाखव त्याची साईज एकदम परत. हे बघा
हे बघा.
मस्त खेकडा आहे मित्रांनो, प्यारा खेकडा.
सुरुवात झाली आहे.
सुरुवात झाली आता. रुक जा रुक जा, अभी मैं पकडूंगा.
दर दर दर
कुठं आहे? छोटा आहे मोठा आहे?
मोठा आहे बघ ना.
सोड त्याला, दगड काढ पूर्ण.
मला तर असं वाटत हा.
हा, कारण काय त्यांची बरोबर आहे ना.
हम्म, हा पाय पाय लाल
हे बघा काय मोठा खेकडा आहे, जबरदस्त खेकडा आहे मित्रांनो.
हम्म.
आपण भारीच आहे.
लाल लाल सर्कल आहेत ना अनिकेत, म्हणजे हे पाय थोडंसं ना असं ह्याचं हे राहत
हा बघा, जाऊ दे. मस्त दोन खेकडे झालेत आपल्याकडे. हे बघ छोटा आहे इथे एक. हे छोटे पलतात बघ कसे एकदम. हे बघा,
नाही पण ते गांडूळ आहे अंगात.
ए चावला. हे बघ मला पण चावला. जबरदस्त एकदम पकडून ठेवलेली आहे बघ, काय खतरनाक एकदम. हा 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 हा, दर्द का एहसास हो रहा है. हे बघ इथे पिवळा खेकडा आहे. आणि ते काम कर, पहिला ह्याला काढ, अलगद काढ भेंडी. ए ए थांब, अलगद अलगद एकदम. मी चामडीच पकडून ठेवले ना त्यांनी. हा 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 हा, अरे काय पकडला त्यांनी, हा बघ ना पूर्ण हे करून टाकला ना त्याचा.
म्हणजे जीव आला ते लोकांमध्ये.
हे
आणि
हा,
हा कडक खेकडा आहे.
कडक का नाही.
हा बोलतात.
आणि हाच ते बघ ह्याला काला काला सारखा आणि लाल लाल सारखा म्हणजे सगळा अनिकेत.
हा हा ओरिजिनल खेकडा आहे, मस्त खेकडा.
आणि होते पाहिजेत आपल्याला, आहे ना का?
चला तीन खेकडे झालेत.
बाबा ह्याला आंगडा.
काय बोलते,
हा दगड उचलायला बोलवलं
ही दगड उचलायचे.
नाही ते साईडला परत पलटी मारून दे.
ठीक आहे.
तो बघ तो बघ तो बघ, चिमटी बघ.
काय अरे चिंबोरी चिंबोरी चिंबोरी.
आता सफेद बेलकटच आहे तो, गिलचा तो आहे पिवळावाला.
मस्त आपल्याला एक चिंबोरी पण भेटले.
हे आपण कुठून येत ते आठवण ठेवा. हा बाई, येऊ अनिकेत गिलधर आहे, यो गिलधर आहे, यो गिलधर.
हा बाबा इथे काहीतरी आहे.
हे घे अनिकेत, तुला सोडू नको. हा चावून दे चालेल. हा बघ बघ कसा
हम्म.
हा ओरिजिनल खेकडा आहे,
समजून येतं ना.
हम्म.
छोटा आहे पण ठीक आहे, म्हणजे आपल्याला हेच घ्यायचे आहेत ना.
हम्म.
दाखव जरा हे कसे असतात ते. हे बघा, पाठून बघा, फोडून बघा, त्यांचे अंगठे बघा. हे बघा, हे खतरनाक खेकडे असतात. काही हाय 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 हाय, पकडो इसको पकडो. आपल्याला हाच पाहिजे ना.
हम्म.
बरोबर, केवढा मोठा आहे.
हाय म्हणजे मीडियम साईजचा.
बस चालतंय.
हा केला पण.
हा बघ केवढा शांत झाला.
हां
ते वाईट इकडे असतात ना, ते लगेच हे करतात.
हम्म.
हम्म.
काय आहे? चिंबोरी आहे.
अजून एक येतं.
कुठं आहे?
बघ बघ.
बरं का, पकड पकड, त्याला सोडू नको, सोडला असं बघ.
मस्त
ओके.
हॅलो, हा
हम्म.
भारी आहे ना. असे जरी चिंबोऱ्या भेटल्या तरी ठीक आहे.
अरे मस्त.
माझं ए ए ए
अरे अरे
इथं म्हणजे तल्याला आहे, तल्याशी असं तुमच्या थांब त्याला. ऐक ग मंदार चावलास.
चिरपला पण नाही
झाला.
भेटला. तोच आहे ना आपला.
हम्म, तोच आहे.
मस्त.
लगेच होतो होतो मी पलटी मारता. हा
थांब पहिले ह्याला तर आतून मी दाखवते. ह्याला टाका निघेल. बघा मस्त खेकडा आपण वरती येऊन राहिले रे. चल चल.
हा बघ, बघ, दोन आहेत, दोन आहेत अनिकेत, दोन दोन गिलदर आहे
हां हां थांब
हा हा हा.
बघ.
थांब थांब थांब.
काय करू, पलटी मारू इथं.
काय काय दगड काय?
मस्त भेटला आपल्या कॅटेगरीमधला एक खेकडा. जबरदस्त.
अनिकेत अजून एक आहे. हा कालाच गिलदर आहे त्याच्यात.
पहिले ह्याला टाका पिशवीमध्ये.
अनिकेत पण रेनकोट घालून येत असणार ना तिथे. भिजलो असतो आपण दोघे दिवस तिकडे.
जा आतमध्ये. चल आता ह्याला पकडूया आपण. ह्याला इकडे टाक.
पलटी टाकू, कल पलटी करू.
हा कर ना, पलटी कर. पकडलीस?
तोच आहे ना,
हा तोच आहे.
पण हा घेऊ याला एवढ्या छोट्याला.
मस्त आहे. काळा आहे, छोटा नाही म्हणजे आहे.
तोच आहे, तोच आहे.
एवढे तर आपण पकडलेत.
घे बघ. आणि काय तरी दगड आहे पण तिथे, तुला काय सांगू. थांब थांब, पुढे नको जाऊ. ते सफेद
ढकल परत त्याला, सोड त्याला. हां
नसेल मला.
मस्त
दाखव त्याच्या खालची बघ, कसा असा पलटी करते ना.
हो.
हा असा लाल असं.
भेटला.
आणखी पाहिजे.
तर चला मित्रांनो, आपण या ब्लॉगला आपण आता इथे सेंड करतोय. मित्रांनो, आपले खेकडे पकडून झालेले आहेत. बघा आपल्याला किती भेटले खेकडे, बरेच खेकडे भेटलेत आपल्याला. एक वीस पंचवीस खेकडे असतील या पिशवीमध्ये.
हो हो
काय बोलतो, मजा आली खेकडे पकडायला?
हो छोटे खेकडे पकडायला मजा आली. एका खेकड्याने मला स्टार्टिंगचा त्यांनी welcome केला चांगलाच, तर मला चांगलं वाटतंय आता जरा.
चावला जोरात. <laughs> आणि काय वाटतं तुला,
तेवढ्या सर्व खेकडे पकडून.
काय वाटतं, बरं वाटतंय, मजा आली.
मजा आली?
मच्छर पण चावतायत.
बरोबर.
मच्छर जातो तरी खूप.
तर चला, खेकडे मी तुम्हाला दाखवलेले आहेत. आपण ह्या ब्लॉगला आपण आता इथेच एंड करूया मित्रांनो. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय.